जालन्यात पिवळ्या वादळाचे तूफान, उपोषणकर्ते दीपक बोराडे यांना अभूतपूर्व पाठबळ. जालन्याच्या रस्त्यावर आज इतिहासच घडलाय. धनगर समाजाच्या इशाऱ्या मोर्चाने जणू पिवळ्या वादळाचे रूप घेतले. हजारोच्या संख्येने उतरलेल्या समाजबांधवांच्या येळकोट येळकोट जय मल्हार, आरक्षण आमच्या हक्काचे, ST आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे या घोषणांनी संपूर्ण जालना जिल्ह्यासह शहर दणाणून गेले होते. या आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेले उपोषणकर्ते दीपक बोराडे मागील 7 दिवसापासून आपल्या जीवाचीही पर्वा न करता उपोषण करत आहेत. तरीही त्यांनी एकाही समाजबांधवाबद्दल वा नेत्याबद्दल अपशब्द कधीच उच्चारला नाही हे विशेष. संघर्षाच्या या लढाईत त्यांची संयमशीलता, नम्रता आणि निश्चय समाजाच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरत आहे. आजच्या मोर्चाच्या समाजबांधवांनी दिलेले अभूतपूर्व रेकॉर्ड ब्रेक पाठबळ हे फक्त बोराडे यांच्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण धनगर समाजाच्या हक्काच्या लढ्यासाठी ऊर्जास्रोत ठरत आहे. पिवळ्या रंगात रंगलेला जालना शहर आज एकतेचे, जिद्दीचे आणि हक्कासाठीच्या लढ्याचे प्रतीक ठरल्याचं दिसून आले. यासाठी संपूर्ण जालना जिल्हाभरातून मोठ्या संख्येने धनगर समाजबांधव उपस्थित होते. अशाच ताज्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
पण थोड्या वेळ साऊंड यंत्र चालू आहे म्हणा, यंत्रामधून खाली उतरा.
कीर्ती आणि माझी मॅडम वर येऊ दे. दीपक भाऊच्या मुलगी, दीपक भाऊचा. हो. हे कृपा करून कोणी भांडण करू नका. हात जोडून विनंती, त्याला मारू नका. हे त्याला पोलिसांना ताब्यात द्या, पोलिसाचा. त्याला पोलिसांना ताब्यात, त्याला मारू नका. पोलिस घाबरत नाही त्याला.
एक मिनिट, अरे एक सेकंड ऐका, थांबा थांबा थांबा. आमची छोटी राजकुमारी अहिल्या आणि कीर्ती जर तिकडे मनपाकडे असेल, कुठं असेल, तर त्यांना इथं स्टेजवर घेऊन या. गजानन भाऊ वगैरे हे जे मंडळी असतील ते पण इकडे या. आले का?